Choudhari Dalimb Yard पुणेमध्ये खरेच एवढे बाजार आहेत का किंवा वस्तुस्थिती काय आहे, डॅमेजपासून ते झिरोपासून हिरोपर्यंतची परिस्थिती काय आहे, हे मी यूट्यूबवर सांगण्याचा नक्कीच प्रयत्न करतो. आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये शेतकरी जाग्यावरती सुद्धा विचार करतो की काय रेट दिला पाहिजे आणि मार्केटिंगमध्ये आपला काय फायदा होतोय. तर आज मला सांगोला तालुक्यातून गणेश गडदे आज या ठिकाणी आलेत. तर त्यांचा आज माल न आणता त्यांनी आज सर्वे केलाय, रात्रीपासून केलाय आणि आज सकाळपर्यंत शेतकऱ्यांशी हितगुज केलं किंवा माझ्याशी चर्चा केली मार्केटिंगची.
हो.
तर असे शेतकरी जेव्हा मार्केटिंगपर्यंत पोहोचतात आणि कदाचित मी त्यांना हेही आवाहन केले की तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचण्यापेक्षा देशभरात पोहोचा, जेणेकरून आपला तरुण उद्या उद्योग व्यवसायाला लागेल, नोकरी करण्यापेक्षा आपल्याच भागातला माल आपण घेऊन वेगवेगळ्या मार्केटपर्यंत आपण पोहोचलं पाहिजे. आणि त्याची जी कुठंतरी शोध मोहीम घेत आज गडदे या ठिकाणी आले. तर तुमचा आजचा अनुभव काय राहिला आणि जागेवरचा आणि इतर मार्केटचा तुम्हाला काय अभ्यास होता?
आम्हाला वैयक्तिक असं वाटलं की जी आमच्या तिथं मुळात गौडवाडीमध्ये जी झारखंडी लोक येते ती ती खूप कमी प्रमाणात कमी चीप रेटमध्ये मागते आणि शेतकरी त्याला भुलतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही एक जाणवली, तिथल्या रेटमध्ये आणि इथल्या रेटवर मिनिमम वीस रुपयाचा फरक पडतोय शंभर टक्के. कितीही म्हणजे कुणी कितीही म्हटलं, आता कोण काय प्रत्येकाचे विचार वेगवेगळे आहेत, पण वीस रुपयाचा शंभर टक्के फरक आहे तिथल्या.
म्हणजे कॅरेटला चारशे रुपयाची वाढ होते.
हा हा हे हा जो बदल आहे ते लोकांना कळला पाहिजे आणि लोकांनी स्वतःहून पुढे येऊन कुठं ना कुठं की आपण ही गोष्ट डेअरिंग केलं पाहिजे की आपण मार्केटला जाऊया आणि तिथं काय गणित चालतंय हे बघितलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय. आणि कालच्या निद कालपासून आजपर्यंत ही गोष्ट मला एकदम व्यवस्थित पद्धतीने कळते की व्यवस्थित मिडियम साईजचा जो माल आहे त्याला आपल्या इथं सगळ्यात जास्त रेट येतोय आणि ॲज कम्पेअर गावात गावात जे झारखंडी लोक घेते ती ती कमी आणि शेतकऱ्यांना कुठेतरी दाबते ते, हा माझा अनुभव आहे.
पण बऱ्यापैकी आज आपण पाहतोय की आपला तरुण किंवा आपला एखादा शेतकरी एजन्सी करायचा प्रयत्न करतो, एजंटगिरी करतो, आपल्याच लोकांना त्यांच्या दावणीला बांधतो.
हो हो.
पण किलोला त्यांना किती मिळत असतील?
दोन रुपये मिळतात.
दोन रुपये, म्हणजे कॅरेटला चाळीस रुपये भेटतात.
चाळीस. हो.
पण आज तुम्ही इथं आला सांगितलं ॲव्हरेजली वीस रुपयाचं सांगितलं फरक. तुमच्या अगोदर एक मी मुलाखत घेतली आहे, जत तालुक्यातल्या शेतकऱ्याची सत्तर रुपये किलोला वाढ झालेली आहे. एकशे सात रुपयांनी जाग जाग्यावर माल मागितला होता, त्यांना आज एकशे पासष्ट रुपयाचं ॲव्हरेज पडलेलं आहे. एकशे सातनी घेतल्यानंतर त्या मालात रिजेक्शन होणार होतं, म्हणजेच तो ऐंशी पंच्याऐंशी रुपयाला तो माल पडला असता, नव्वद गेला असता.
बरोबर.
पण एकशे पा साठ आणि नव्वद हे साधारणतः सत्तर रुपयाचं त्यांचं गणित मी आज पाहिलं आणि त्या शेतकऱ्यांनी मुलाखत आवर्जून मी बोलता बोलता चर्चा झाली आणि त्यांची मुलाखत घेतली.
बरोबर.
तर शेतकऱ्यांनी जागं झालं पाहिजे आणि जागरूक झालं पाहिजे.
शंभर टक्के.
आज तुम्ही रात्रीपासून इथं आल्याच्या नंतर तुम्हाला अनेक शेतकरी, अनेक तुम्हाला ओळखी पाळखीचे पण बरेचसे शेतकरी भेटले, तुम्ही सांगितलं.
हो हो.
पण शेतकऱ्यांच्या तोंडून जो अनुभव आपण ऐकतो तो खरा अनुभव असतो.
शंभर टक्के.
पण एक आडत्या म्हणून मी तुम्हाला फोन करणार की मी तुमचा माल चांगला विकतो, हे माझं मतलब झालं.
हो.
मी गाडीवाल्याला कमिशन दिलं तर मी कुठंतरी त्याला दावणीला आणून बांधला आणि जे काय विकायचं त्या विकातून त्यातले पैसे गाडीवाल्याला कमिशन रूपाने काढायचे. पण आज शेतकऱ्यांचं समाधान इथं होतंय की ना मध्यस्थीला कुठलं कमिशन आहे, ना माझा तुम्हाला फोन आहे.
बरोबर. नाही.
तुम्ही युट्यूब चॅनलवर मी जे बोलतोय ते सातत्यानं ऐकताय, त्यातून तुम्हाला फायदा होतोय.
हो. शंभर टक्के. गेले एक महिना झाला ऐकतोय, म्हणून भावाला म्हटलं जाऊन येऊ एक दिवशी, खरंच प्रत्यक्षात असं होतंय का आणि खरंच फरक पडतोय का, पहिले जाऊन बघूया, म्हणून त्यासाठी फक्त आलतो आम्ही.
हा,
बाकी काय माल बिल की ना, ना आता सध्या आमच्या बागा आहेत ना काय आहे. म्हणजे ह्याचं हा माझा मोठा भाऊ आहे आणि आमचे आमच्यापेक्षा एक मोठा भाऊ आहे, गावाला शेती करतो. अं, त्याचे स्वतः डाळिंबात म्हणजे अं, सगळ्यात आमच्यापेक्षाही जास्त अभ्यास आहे. तर ह्या सगळ्यात कळालं की नाही त्याची कुठं तर घुसमट होती ती, यार एवढा चांगला माल पिकवायचा आणि एवढ्या कमीने द्यायचा, ही कुठं तर अडचण होती ना. ते मला वैयक्तिक वाटतं की हिथं आल्यावर सॉल्व्ह होईल लोकांची. म्हणून माझं असं मत आहे की गावात जी एजंट पद्धत करून तुम्ही जी दोन रुपये कमवताय त्यापेक्षा तुम्ही लोकांना जागृत करा अजून चांगल्या लेवलला, माल इकडे घेऊन या. आणि असं नाही की पर्सनली मला की आपल्यातच घ्या, कुठेही जावा तुम्ही स्वतः ऑब्झर्वेशन करा, स्वतः मेहनत करा.
कुठेही का.
तुमचं कसं झालंय नाही आम्हाला तिथंच काम आणि तिथंच म्हणजे मेहनत घ्यायची इच्छा नाही कुणाची. खरं तर ती गोष्ट चुकीची वाटते मला कुठं तर. जास्त मेहनत घेतली तर जास्त पैसे राहू शकतात आणि सगळं जग चाललंय पैशावर. अडचण काय आहे, मेहनत घेतली तर पैसे येऊ शकतात ना, मुद्दा हीच आहे.
पण मला हे सांगा, आता मी ज्या शेतकऱ्याची मुलाखत घेतली त्यांची साधारणतः पंधरा लाख रुपयाच्या माझ्याकडनं ॲव्हरेज रेटमध्ये वाढ होते.
ओके.
सगळ्यांची तेवढी होणार नाही, पण कमीत कमी दोन चार लाख पाच लाख रुपये तरी प्रत्येकाच्या तुम्ही म्हणताय जसं वीस रुपये वाढेल, कुणाचं पंचवीस वाढेल, कुणाचं तीस रुपये वाढेल. पण शेतकरी फसता फसता वाचलं म्हणून हे तुमचा बेनिफिट मिळाला.
हो.
पण आज तुम्ही बँक ऑफ बडोदात काम करताय, सकाळी किती वाजता जाता आणि सकाळी संध्याकाळी किती वाजता येत आहे रिटर्न?
ॲव्हरेज दहा ते बारा तास आहे ड्युटी.
बारा तास जर तुम्ही शेतीकडेच जास्त लक्ष दिलं आणि चांगला माल जर आणला आणि जर असे दहा बारा बारा लाख रुपये जर आपल्याला मालातूनच मार्केटिंगमध्ये वाढलं आणि मालाचेही चांगले पैसे कमावले तर आज तुम्हाला पगार कमीत कमी चाळीस पन्नास हजार, पन्नास हजार असेल, सत्तर हजार असेल, कुणाला लाख असेल, मोठा
हम्म.
लाखाला.
अधिकारी असेल, पण लाखाच्या पुढे दीड लाख तर पगारापर्यंत आपण पोहोचत नाही.
बरोबर.
हम्म, हम्म.
आणि कमीत कमी रोजंदारी आपली वीस हजार, दहा हजार, पंधरा हजार मुलं काम करतायत.
हम्म.
पण तुम्ही पन्नास हजार कमवा, लाख कमवा, पण तरी शेतीमध्ये जर अगदी प्रामाणिकपणे तुम्ही बारा तास जर ड्युटी दिली,
<laughs>
बरोबर आहे. आम्ही बघितले ती गावाला मुलं जी मुंबईत रिक्षा चालवत होती दोन हजार एकोणीस वीसला, ज्या पोरांचं वांदं चाललेलं, कोविडमध्ये योगायोगाने गावाला गेली, बघितलं की बाबा शेती चालले, लोकांनी बागा लावल्या. आजच्या घडीला सव्वा कोटीची जमीन घेतली त्या पोराने.
डाळिंबाच्या जेव्हा सात एकर क्षेत्र होतं, असंच पडून होतं की बाबा तो मुंबईत करतोय का तर गावाला काहीच होत नाहीये.
डाळिंब.
योगायोगाने गेला वर एक सात आठ महिने कोविडमध्ये अडकला, त्या काळात चालू केलं, लागला, आजच्या घडीला तेवढं झालं.
पण सव्वा कोटीची जमीन त्यांनी रिक्षा पण घेऊ शकला नसता
आयुष्यात नाही जमलं असतं.
आयुष्यात जमलं नाही, आयुष्यात जमलं नसतं.
आणि नोकरीवाला पण घेऊ शकला नसता.
नाही नाही
नाही, नाही.
तुम्हाला जर पन्नास हजार भेटत असेल तर तुमचं एक बजेट साधारणतः तीस पस्तीस हजार रुपये खर्चाचं तर अगोदरच तयार आहे.
हो.
राहत्यात दहा पंधरा हजार रुपये, पंधरा हजारात वर्षाला राहतील एक लाख ऐंशी हजार रुपये.
बरोबर.
एक लाख ऐंशी नाही, ते एक लाख रुपये नाही होत.
कचा तीन लाख पकडा, तीन लाख पकडा, त्याच्यावर नाही धरत.
सगळ्यात मोठा माझा अनुभव काय माहिती आहे का, माझं मंगळवेढा आणि म्हणजे कर्नाटक महाराष्ट्र बॉर्डरवरती माझे काही कॉन्टॅक्ट आहेत, ते शेतकरी आहे बाहेर, पण त्यांचा तिथं माल मागत होते एकशे पंधरा एकशे आणि लास्ट हायेस्ट रेट झाला तर एकशे एकोणीस रुपये. आज त्याच व्यक्तीची हिथला रेट काढला तर एकशे सेहेचाळीस रुपये सरासरी लागले. ते माणूस मला रोज म्हणतोय, अण्णा बरं झालं तुमच्यामुळे आम्ही इकडे गेलो.
<laughs>
हा जो फरक आहे आणि त्याचं जे सुख आहे ना, बस गाव तुम्हाला बघा दहा माणसं जर नावं ठेवत असतील तर ती पाच माणसं मनापासून जर आशीर्वाद देत असेल ना, याच्यापेक्षा मोठं काही सुद्धा नाही असं मला वाटतंय.
आणि हे हेच पुण्य आपल्याला जर दुवारोपी जर भेटलं तर मला असं वाटतं ती पाच कुटुंब तरी चांगली सधन झाली. दहा पाच कुटुंब इकडे तिकडे फिरणारे, पण पाच तरी माझी दहा पैकी थांबली. त्या पाच कुटुंबात माझा कुठंतरी एक चांगला विचार त्यांच्यापर्यंत पोहोचला तर आज लाखो रुपये लोकांची वाढायला लागली.
आता ते मी म्हणत होतो चला मी एस टी स्टँडवरनं जातो, ती स्वतःहून माणूस म्हटलं थांबा आपण आपल्या पिकअपमध्ये जाऊया जाता जाता, आणि तुम्हाला सोडतो आणि मग आम्ही जातो. मी म्हणलं नाही अहो मी जाईल, तर नाही नाही ते आता पण म्हटलं अहो कुठे झालंय थांबा की इथं. मी म्हणलं नाही साहेबांनी बोलवलं, दोन मिनिटात आलो लगेच. मग ते बसले तिथं बाहेर.
पण हे तुम्ही रस्ता दाखवला, तुम्ही वाट वाट चुकणाऱ्याला चांगली वाट दाखवली.
ही ही जी गोष्ट होती ना भरपूर आहे, मला नाही वाटत की ह्याच्यापेक्षा अजून कशात चूक आहे. आणि पैसा तर सगळेच कमवतात, पण आशीर्वाद मिळवणं ही लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. मी ह्या म्हणजे ज्यावेळेस मी धंद्यात उतरायचं ठरवलं तर त्यावेळेस लोक जर एकशे पन्नास रुपये पंचावन्न रुपये जर घेत असतील शेतकऱ्याकडून, आता मी तुम्हाला सांगितलं सुरुवात मी क्रॉप कव्हर पासून केली होती, तर पंचावन्न रुपये जर घेत असतील सुरुवातीला, हा बसा प्लीज,
हम्म, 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 हम्म.
तर एकशे जर ती लोक एकशे बावन्न एकशे पंचावन्न रुपये तुम्ही विकताय तर आपण तोच माल तुम्ही पाच रुपये कमवा की. माझं अपेक्षा काय आहे, प्रत्येकाला पोट आहे, पाच रुपये कमवा, त्याच्यावरती कमवू नका. तुम्ही जर लय मोठ्या प्रमाणात जर कमवत असाल ना तर ही गोष्ट चुकीची आहे. आणि तुम्ही कुठं तर कुठं ना कुठं त्या शेतकऱ्याचा तळतळाट खाताय इनडायरेक्टली. हा माझा उद्देश होता आणि त्यातनंच मी रेट कमी करून जिथं जेवढं पाहिजे ना आपल्याला, जेवढं पाहिजे जगण्यासाठी तेवढं घ्या, बस झालं, त्याच्यावरती नको आहेत आपल्याला पैसे. मी ह्या मताचा आहे.
आणि म्हणूनच आज आपण जे शेतकरी आज कष्टात आहे, म्हणजे संकटात आहे, आज त्या शेतकऱ्याला तीन महिन्याच्या आपण मदतीचा हात द्यायचा जो प्रयत्न केलाय तो कुठंतरी एक हातभार माझा खारीचा वाटा असेल, पण तो आज गव्हर्नमेंटचा पैसा अजून आला नाही तर एक शेतकऱ्याने सांगितलं, शेठ माझ्या खात तो भाड्यामध्ये माझ्या आठ नऊ गाड्यात पंचवीस हजार रुपये मला मिळाले.
हो ते हो
हो.
जर घराघरात जर माझे पैसे जात असतील, तुम्हाला सत्तर रुपये भाडं आहे तर माझ्याकडे नाही तर पंचवीस मिळालं तर तीस पस्तीस, तुम्ही लोकलच्या भाड्यातच तुम्ही पुण्यापर्यंत पोहोचला.
बरोबर.
आणि हा कुठेतरी दुवा मला पण मिळाला पाहिजे, कारण आज शेतकरी संकटात आहे आणि शेतकरी जेव्हा संकटात असतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांनी सगळ्यांनी मदत करणं हे गरज आहे.
हा हा रे चालेल.
बरोबर.
आणि म्हणून शेतकऱ्यांना आज या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून मी अनेक शेतकऱ्यांशी संवाद साधत असताना मला एकच सुख मिळत आहे, भले त्यांनी जाग्यावर होत्या पण शेट रेट तुमच्यामुळे वाढून मिळाला.
शंभर टक्के.
शेट मार्केटला आलो, जाग्यावर असा मागत होता, या रेटमध्ये आम्हाला इथं पैसे झाले. आणि ही परिस्थिती आज गावागावात तयार झाल्यामुळं लाखो रुपये आज वाढतायत आणि तरुण मुलं जी नोकरी व्यवसायाकडे जाण्यापेक्षा ती शेतीकडे यायला लागली आणि ज्याच्या घरी डाळिंब आहे त्यांना मुली द्यायला लागली.
शेती करा.
नाही तर शेतकऱ्याला शेतकऱ्याला मुली सुद्धा मिळत नाहीत, अशी परिस्थिती आज आपण पाहतोय.
<laughs> नाही, आमच्यात आहे तसं.
आणि आज त्याच्यामुळं कुठंतरी आपला शेतकरी सुखावतोय. आणि म्हणून मला आज तुमची आवर्जून यासाठी मुलाखत घ्यावीशी वाटली. तुम्ही माल न आणता आज जो सर्वे केला तो खरा सर्वे.
हो. <laughs> हे आमचा.
अं, मी एक एक गोष्टीमध्ये सांगतो सर.
हा
मी गावा आपली सराडून सर, माझी पण डाळिंब आहे सर.
हां.
मी तर त्या शेतामध्ये एकशे अठरा रुपये दिलतो सर माल झिरो कटिंग. त्यांनी सर डागी माल आणि कुजवा माल दोन्ही सोडून सर माल का काढून ढीग पण दिखव दाखवतो सर मोबाईल मोबाईलवर. ते अमाऊंट लई कमी होतो सर.
तिथं हा
तुम्हीच आज करून दिले सर मला सव्वा एक लाख स सदोतीस हजार रुपये.
आणि तिथे किती होतं ते त्या मालाचे?
ते मालाचं सर होत होतं सर फक्त ऐंशी हजार रुपये सर.
मग एक लाख सदोतीस हजार रुपये झाले, म्हणजे किती वाढले? सदोतीस वीस
दाखवतो सर.
सत्तावन्न
सत्तावन्न हजार रुपये वाढले.
हजार. तेच सांगतोय.
हेच शेतकरी आहेत.
ते पण दाखवतो सर आपल्याला, फोनवर आहे सर.
नाही नाही म्हणजे आता तुम्ही तुम्ही तर स्वतःहून आला बोलता झाला, तसे अनेक जण बोलतात, मी सगळ्यांचे तर व्हिडिओ नाही काढू शकत,
हां सर.
बरोबर बरोबर.
पण जे काही मोज
नाही सर, प्रॅक्टिकली बोलू सर, स्वतःच बोलू सर. मला सिद्धराम आकमाने मित्र आहे सर. मी हा त्यांनी पण
गोडेकर अण्णांनी पण फोन केलता आता.
हा.
फोन केले सर.
हम्म.
त्यांचे काय लई चुकले सर. एकशे अकरा रुपये माल दिले सर तिथं. इतकं नुकसान केलं सर त्यांची, ते काय बघायला मिळलं नाही सर. ते व्हिडिओ करून तुम्हाला पाठवतो सर, शंभर टक्के.